नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी पोह्यापासून थालीपीठ बनवणार आहे. तर एक वाटी मी पोहे भिजवून घेतलेले आहे, तर भरपूर पाणी ओतून भिजवलेले. तर एक वाटी, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ थोडंसं घेतलं, बेसन घेतले, एक बारीक चिरलाय कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर अगोदर मी यात पोहे टाकून घेते. यातच मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेते, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे आणि थोडंसं बेसन टाकून घेते यात मी. आता ही तिन्ही पीठ अगोदर ही मिक्स करून घेते मी. हे हातानं छान मिक्स होतंय म्हणून मी हाताचाच वापर करायला. ह्याला जास्त पाणी पण नाही लागत. आता ह्यात मी कांदा आणि कोथिंबीर टाकून घेते. एक चमचा जिरी पूड आहे. जिरी मी बारीक करून भाजून बारीक केलेली. ह्याला चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. एक छोटा चमचा धने पावडर आहे. आणि तुम्हाला लाल चटणी वापरायची असेल तर लाल चटणी वापरा, नाही तर हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून टाकला तरी चालतंय. मी एक चमचा 2 चमचे लाल चटणी टाकून घेते यात आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. तर आता ह्यात आपल्याला थोडंसं पाणी ओतावं लागणार आहे. पाणी पण जास्त नाही लागत, थोडं ओतलं मी आणि पुन्हा मिक्स करून घेते सगळं. सगळे पीठ आहेत ह्यात आपली मिक्स करून घेते आणि पोहे पण. तर बघा, असा मी छान असा गोळा तिंबून घेतलेला आहे आणि एक तेल पिशवी मी कट करून घेतली इथं. तुम्ही याला सुती कापड टाकायचं असेल तर सुती कापड टाकू शकता. तर ह्याला आता मी इथं गोल करून घेणार आहे. तर बघा, मी थालीपीठ थापटून घेतले. ह्याला मी वरच्या साईडनं पण तेल लावते आणि तव्यावर पण तेल टाकून घेते. हे थालीपीठ असंच मी हातात उचलून घ्यायला लागले, नंतर ह्याच्यात तसं ठेवलं.
जिथं मी येजं पाडली ती त्या येजातून वर शिजलं जातंय चांगलं, तेल पण सुटून जातंय, त्याच्यामुळे धपाटे खायलाही छान लागते, कुठं कच्चंही राहत नाही. तर बघा आता ही दोन्ही साईडनं छान असं भाजलंय. तर मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेते आता. अशाच पद्धतीने आता मी राहिलेली पण थालीपीठं बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पोह्यापासून थालीपीठ बनवून घेतली ती, तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पळा पळा.